Day एकशे चोपन्न ऑफ तीनशे पासष्ट. तीन जून एक हजार नऊशे त्रेपन्न रोजी मुंबईत डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी शेड्यूल्ड कास्ट महिला मंडळाच्या तीन हजार महिलांना संबोधित करून विरोध असूनही त्यांच्या मुक्तिसंग्रामाला चालना दिली. त्यांनी सामाजिक अडथळ्यांना तोंड देताना लवचिकता आणि स्वाभिमान राखण्यावर भर दिला. मंडळाने दलित चळवळीशी एकात्मता दर्शवत फेडरेशनच्या इमारत निधीसाठी चारशे एक रुपये दान करून आपली प्रतिबद्धता व्यक्त केली. हा ऐतिहासिक क्षण सामाजिक न्याय आणि समतेच्या लढ्यात महिलांच्या भूमिकेचे महत्त्व उजेडात आणतो. जातीय दडपणुकी आणि भेदभावाविरुद्धच्या सतत चालू असलेल्या संघर्षात त्यांची निश्चयी भावना आजही मार्गदर्शक शक्ती आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.